घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मौल्यवान अशी एक वस्तू आणि माहिती सांगणार आहे. औषधाची माहिती अशी आहे की तुम्हाला कुणी पोटात खाऊ घातलेले आहे आणि खाऊ घालून कुणी तुम्हाला करणी केलेली आहे, कुणी भूत लावलेलं आहे, असे भरपूर प्रकार करता येतात मित्रांनो आणि करतात लोक काही. आणि असे भरपूर कालच मला जवळजवळ पाच फोन आले ह्याचे, पोटात खाऊ घातलेले आहे, कुणाच्या पोटात दुखतं आहे, कुणाचं पोट फुगत आहे, कुणाला असे अनेक अनेक जसं क्रिया केलेली असेल त्या प्रकारमध्ये त्या माणसाला त्रास होत असतो मित्रांनो. तर काही मित्रांनो दुसरी गोष्ट आहे घालक. आता एक एक टप्प्यात तुम्हाला सांगतो की कसे खाऊ घालतात. आता हे खाऊ घालणारं म्हणजे काही लांबाला कुठला माणूस नसतो मित्रांनो, तुमच्या घरातला, आसपासला, भावकीतला, घरातला, अगर कोणतेही येणार जाणार घरातला हीच माणूस खाऊ घालतो. अनोळखी माणूस खाऊ घालणं म्हणजे मित्रांनो सोपं नाही. तर सुरुवातीला काही माणसं, काही लेडीज एखाद्या माणसाला काय खाऊ घालतात, एखाद्या ह्यांचं काही लपडं असलं हे तुटुनी म्हणून ती वशीकरणासाठी काय खाऊ घालतात, हाताची नखं, डोक्याचे केस, अंगावरला मळ आणि इटाळाचं पाणी, इटाळाची सुपारी, अंगावरले सर्व वस्तू एकत्र करून ह्याची गोळी बनवतात मित्रांनो. आणि हे थुक्यामध्ये वली करून ती गोळी त्याला खाऊ घालतात, ह्याला घालक म्हणतात. तर ही घालक खाऊ घालतात म्हणजे हे काही त्याच्यावर वशीकरणाचा प्रयोग करतात. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला मशानभूमीतली राख, मंगळवारी शनिवारी माणूस मेलेला असला त्याची एक राख चिमटभर खाऊ घालते. कोणी विभूती असते, महादेवाचा भस्म असतो, ती भस्म खाऊ घालते. कोणी अगरबत्तीची राख खाऊ घालते. कोणी मायाजाळ, मोहनी जाळ, दाढ बांधण ती वनस्पती आहेत ती वनस्पती खाऊ घालते. अशा बऱ्याच जेवढ्या सांगाल तेवढ्या गोष्टी मित्रांनो कमी आहेत, तेवढ्या पोटात अशा खाऊ घालणाऱ्या. आणि जी तुम्हाला वस्तू खाऊ घातली कुठल्या क्रियेनं, ती क्रिया त्या माणसाच्या जीवनात घडत असते मित्रांनो. ही ती गोष्ट खरीच. समजा मग तुम्हाला काय खाऊ घातलेलं आहे आणि काय नाही त्याच्यावरती मित्रांनो ती तशी क्रिया घडते. समजा एखाद्याला मशानभूमीची राख घातली असली खाऊ आणि त्याला आजारासाठी मुदतीवर खाऊ घातली, त्या मुदतीवर त्या माणसाचा एखाद्या वेळेस मृत्यू पण होऊ शकतो मित्रांनो. एवढी भयंकर क्रिया एक एक असते. तरी सांगावं तेवढ्या गोष्टी कमी येतात. आणि समाजात काय होऊ किंवा नाही होऊ, एक समाजात असं एक बोबाट आहे ती लोक करीत राहतात. अशा एक करण्या गोष्टी चुकीच्या आहेत, पण करीत राहते, त्याला काही इलाज नाही. लोकांनी सांगून शिकवून अगर ही गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत अशा, पण लोक थांबत नाहीत, करीत राहतात. त्याचा काही दुष्परिणाम होऊ नाही हो, त्याच्यासाठी आपल्याला एक तुम्हाला उपाय सांगणार आहे मी मित्रांनो. काहीही खाऊ घातलेला असू द्या, तुमच्या पोटात असू द्या, वीस वर्षाचा जुना असू द्या नाही तीस वर्षाचा जुना असू द्या नाही दहा वर्षाचं पाच वर्षाचं, पोटामध्ये गाठ बनलेली असते मित्रांनो, गाठ पण असू द्या, त्या गाठीचे तुकडे तुकडे होऊन गाठ बाहेर निघल. काय होईल, उलटी आणि जुलाब ह्या दोन्हीपैकी होईल ना, तर एखाद्या माणसाला उलटी जुलाब दोन्ही पण होईल औषध दिल्यानंतर. औषध एकदम तुमच्या तुम्ही तिकडे केलं तरी चालतंय आणि माझे कोण मागवील औषध बनवून तरी बी चालतंय. तर त्याच्यातून मित्रांनो माझे कोण जरी दिलं तर त्याच्यात काही विधिवत त्या औषधाची पूजापाठ करून थोडे जरा काही मंत्रजप करून ते औषध द्यायचं असतं. तर मंत्रजप म्हणजे काय असतं मित्रांनो, जर एखादी कात्रण टाकायची असते, कात्रण मंत्र म्हणा थोडक्यात, कात्रण म्हणजे मंत्र. तर काही आपल्यावर सगळं यूट्यूबवर स्पष्ट सांगता येत नसतं, समोर आल्यानंतर आपल्याला काही बोलता येतं. कात्रण मंत्र असते, तर त्याच्यात कात्रणीचे बरेच प्रकार आहेत. तर तुम्हाला एक दोन तीन उपाय सांगतो. मध्यम कात्री, दुश्मन कात्री आणि मैत्री कात्री. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये हे तीन मंत्र भरपूर असे चालतात. तर ते असे काही टाकून जर दिले, औषध बाहेरून जरी दिलं खायला, तर त्या माणसाच्या पोटात गाठ जरी झाली असली मित्रांनो, त्या गाठीचे तुकडे तुकडे पडून चार ते पाच दिवसात पोटातून बाहेर निघतं आणि पोट दुखायचं थांबल्या जातं. तर काय होतं मित्रांनो, ही थांबल्यानंतर तुम्हाला कुठेतरी ह्याचं बंदोबस्त करून घ्यायचं असतं. आता मराठी भाषा म्हणजे बंदोबस्त म्हणजे काय, की आता आपण पोटातून बाहेर काढल्याने ही परत आपल्याला परत होऊ नये म्हणून ह्याच्यावर जसं आपण एखाद्या घराला कुलूप लावतो आणि आपण गावाला जातो, बाहेर जातो, तसं आपल्या ह्या शरीरावर एक असं एक बंधन मारायचं. ते मंत्राचं असेल बंधन, नाही कुठल्या वनस्पतीचं असेल, तावीज असेल, गुरुमंत्र जप असेल, काहीतरी तुम्हाला बंधन करून घेतल्याशिवाय मित्रांनो ही परत गोष्ट येत नसते. तर तुम्हाला बंधन करायचं म्हणलं तर आपल्याकडे दुसरं एक पॉकेट आहे, करणी बंधन पॉकेट म्हणून, नवघरा पॉकेट म्हणून. आणि नवघरा म्हणजे मित्रांनो राहू, शनी आणि केतू ही तीन घरं बिघडतात. करणी कवटाल म्हणजे ह्या तीन घराची कोप होतो आणि तीच घरं ह्या माणसाला त्रास करतात. वाईट घरं जास्त त्रास केले की करणी कवटालाचा त्रास वाढतो. तर ही ते तुम्हाला कुठेतरी बंधन करून घ्यावं लागेल. आता ह्याच्यात तुम्हाला औषध काय करायचं आहे तुमचे तुम्हाला स्वतः ते औषध बी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर औषध पहिल्यांदा काय करायचं आहे, सुंठ घ्यायची, आपली सुंठ पावडर, सोनामुखी पावडर, पिंपळी, मिरी, जेवा जेवखरा जेवखरा आणि शेंदव मीठ हे मित्रांनो तुम्हाला समप्रमाणात सर्व औषध घ्यायचे. सर्व औषध तुम्हाला समप्रमाणात घेतल्यानंतर काय करायचं, याचं चूर्ण एका डब्यात भरून मिक्स करून चांगलं ठेवून द्यायचं. ही सर्व औषध परत एकदा सांगतो मित्रांनो, तुम्ही ऐकून घ्या. सुंठीचं चूर्ण, आपले सुंठ, सोनामुखी, सोनामुखी पिपळी, आपली लेंडी पिपळी, मिरी, जवखरा आणि शेंदव मीठ, एवढ्या वस्तू आहेत, वनस्पती आहेत मित्रांनो. ही ह्याचं काय करायचं मित्रांनो, सर्व समभाग चूर्ण करून मिक्स करून एक लिटर ताकामध्ये दहा ग्राम दहा ग्राम मापून अंदाजे एक लिटर ताकामध्ये दहा ग्राम पावडर चांगला हलवून घ्यायचं. आणि हलवून घेतल्यानंतर काय करायचं मित्रांनो, सकाळी आम दात बरस तुमचं झालं सहा वाजता सकाळी जेव्हा लवकर तुम्ही उठचाल त्या टायमाला काही खायचं नाही. आणि ही ताक औषध टाकलेलं ही कालवून सर्व पोटभर त्या माणसाला पाजायचे मित्रांनो. ज्याच्यात काही शंका आहे तर दहा वाजायच्या टायमाला, अकरा वाजायच्या टायमाला त्या माणसाला उलटी होईल, नाही तर जुलाब होतील. अगर एखाद्या माणसाला दोन्ही होईल, तसं काही नाही, घाबरायचं नाही. पोटभर ताक पाजलं, उलटी जुलाब झाल्यानंतर मित्रांनो पोटातून वरी छातीत काय असेल, अगर वरच्या आतल्यात काय असेल ती वरच्या वरी निघल आणि जुलाब वाट खाली जाईल. आणि ह्याच्यातून उलटी जुलाब झाल्यावर मित्रांनो त्याच्यावर वरून तुम्हाला भात बा आपला साधं आपलं अन्न खायचं, भात वरण, साधं वरण बिगर मिठाचं, नुसतं आपलं तुरीचं वरण आणि ज्वारीची भाकर, हे तुम्हाला दोन तीन दिवस जास्त जर उलटी जुलाब झाले तर निदान मित्रांनो तुम्हाला दहा दिवस ही साधं अन्न खायचे.
उद्या तुमचं दवाखाना
तुम्ही जड अन्न जर काही खाल्लं त्याचं काही बिघड होतो मित्रांनो.
नाही बाटमध्ये कसं कशाला वरील ऊन लागते ना तर एक दोन होत्या.
लोक पथ्य पाळत नाहीत, पथ्य बी पाळावे लागते, ते बी तेवढेच खरं आहे. पथ्य पाळून तुम्हाला हे उपाय करायचे आहे. आणि उपाय झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कमीत कमी सहा महिने सहा महिन्याच्या अलीकडंच तुम्हाला ह्या शरीराचं बंधन करून घ्यायचं आहे. हनुमंताचा एखादा मंत्र जप करा, हनुमान चालीसा जप करा, सुंदरकांडाचा जप करा, कंटिन्यू तुम्हाला सहा महिने करायचे. कारण ह्या वाईट शक्तीची जी अवयव अवधी असते सहा महिन्यापर्यंत ती तुमच्यावर वार करीत असते. एकदा सहा महिन्यापर्यंत तुम्ही सुरक्षित राहिला ती शक्ती महागारी जाते निघून, परत येत नाही. ती पण तेवढंच खरं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो कुठे जरी ढाळ घेतला, उलटी झाली, समजा उलटी झाली आणि उलटी वाट अशी गाठ निघाली, अशी बारीक सारीक गाठ निघते. तुम्हाला मशानाचं खाऊ घातलं असलं तर काळी गाठ निघल, दुधात खाऊ घातला असलं तर पांढरी निघल, पांढरा भस्म दिला असला तर पांढरी निघल. ती गाठ जर निघाली मित्रांनो तर बाजूला घ्यायची, धार धार चाकून त्याच्यावर हाणायचं, परत इकडे येऊ नको, परत इकडे येऊ नको असं म्हणत त्याच्यावर हाणायचं. त्याच्यावर थोडं पेट्रोल डिझेल टाकायचं आणि काडी वळून त्याला जाळायची मित्रांनो. जाळल्यानंतर त्याला जळत असताना त्याला उलट्या तीन फेऱ्या मारायच्या.
इकडे येऊ नको परत, इकडे येऊ नको म्हणून त्याला सांगायचं. आणि डावा पाय तीनदा तिथं आपटायचा मित्रांनो. परत इकडे येऊ नको येऊ नको म्हणायचं, तू आल्यानंतर तुला हीच अशी प्रोसिजर भेटेल असं त्याला सांगायचं. तुम्हाला असं झाल्यानंतर तुम्हाला परत येणार नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, परत तुम्हाला करणी बंधन पॉकेट आपल्याकडे भेटेल, ती पॉकेट तुम्हाला फक्त उशाला घ्यायचं आहे. काय होतं, उशाला घेतल्यानंतर त्या आत्मा ज्या आहे तर ते येत नाही तिकडं, वाईट शक्ती येत नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो, ही जी भूत बहिरसा ही जी वाईट शक्ती आहे ही एखाद्या माणसाला का त्रास करते? तर काय होतं मित्रांनो, ही कोणाला तरी त्रास करते म्हणजे त्याला त्या योनीमध्ये, भूत योनीमध्ये, भूताच्या वंशावळात त्याला भरपूर त्रास असतो. म्हणून ती कोणाला तरी असा त्रास करते की मला ह्या भूत योनीतून कोणतरी मुक्त करेल आणि मला ह्याच्यातून पितृ देवाभावामध्ये मला त्या योनीमध्ये प्रवेश करेल. ह्याच्यासाठी ती काय करते, त्या माणसाला टॉर्चर करतं, त्रास करतं की हे माणूस ह्याला त्रास केल्यावर कुठल्या तरी चांगल्या माणसाकडे जाईल आणि मला ह्या योनीमधून मला मुक्तता देईल आणि माझी एकदम सुटका करेल. ह्याच्यासाठी ती वाईट शक्ती मित्रांनो त्रास करत असते. तिला काही आपलं वाईट करावं अगर आपल्याला काही करावं असं काही तिच्या वाईट शक्तीच्या मनात नसतं. पण माणसाला अशी माणसं भेटत नाहीत मित्रांनो. मग आपल्याला माणसं कसे भेटतात? उतारा करून, उतारा करणं, लिंबू कापणं म्हणजे त्या शक्तीला तेवढे पुरतं काढून शिवावर नेऊन ठेवणं, चौकात नेऊन ठेवणं, पण त्याला मुक्तता देणं ही काम करत नाहीत मित्रांनो. त्याला एकतर मुक्तता देणं म्हणजे काही दिवस पूजा करून त्याची मुक्तता करून त्याला त्या योनीतून शक्तीला मुक्त करणं म्हणजे तुम्हाला त्रास करणार नाही मित्रांनो. असं ह्याचे प्रोसिजर असतं. पण जे त्याच्या आपल्या आपल्या ह्यानं करतात आणि तेवढं पुरतं काही माणसाला आराम पडतो. जेवढा होईल तेवढा हे व्हिडिओ मित्रांनो प्रत्येकाला शेअर करा, लाईक करा, कारण हे महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पोटात घातलेले ह्याचे भरपूर पेशंट आहेत. मनकरणी बंधन करून घ्या. नमस्कार, राम राम.